महाराष्ट्राच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी आहे. नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्ष आणि पक्षाच्या नावासंदर्भातला महत्त्वाचा निकाल जो आहे तो हाती आलेला आहे आणि यामध्ये अजित पवार यांच्या बाजूनच हा निकाल लागला आहे. आणि अजित पवार यांच्या बाजूने हा निकाल लागताच की पक्षाचं नाव आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळताच अजित पवार समर्थकांकडून आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडून यावेळी मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. मुंबईसह राज्यभरात राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाच्या समर्थकांनी या निकालावरून आनंद व्यक्त केला आहे, हा जल्लोष साजरा केला. अखेर राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नेमका कुणाचा, राष्ट्रवादी नेमकी कुणाची, या प्रश्नाचं उत्तर आता निवडणूक आयोगानं दिलेलं आहे आणि हा निकाल अजित पवार गटाच्या बाजूने लागलेला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेसचा अधिकृत पक्ष नाव आणि चिन्ह हे अजित पवार गटाला दिलं आहे आणि यानंतर आता आपण पाहतोय की पुन्हा एकदा राष्ट्रवादी असेल किंवा महाराष्ट्राच्या राजकारणात या बातमीमुळे मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादीतही फूट पडली होती आणि शिवसेनेप्रमाणेच आता हा निकाल सुद्धा फुटीरता गटाला दिल्याचं पाहायला मिळतंय. फुटीर आमदारांना किंवा फुटीर गटाच्या बाजूनच आता हा निकाल लागल्याचं पाहायला मिळतंय. मात्र केंद्रीय निवडणूक आयोगानं हा जो निर्णय दिलाय तो आगामी निवडणुका असतील किंवा राज्यसभेच्या आगामी निवडणुका असतील या दृष्टीनं हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा मानला जातोय. याशिवाय पुढच्या या ज्या निवडणुका होणार आहेत त्यात तर हा निर्णय महत्त्वाचा आहेच, मात्र पुढच्या काही दिवसात राष्ट्रवादीचा आमदारांच्या अपात्रता निकालाबाबत सुद्धा निर्णय येणार आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निकाल दिला आहे, जो निर्णय दिला आहे तो सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय. 15 फेब्रुवारीला जो निकाल राष्ट्रवादी वर जाहीर करण्यात येणार आहे. विधानसभा अध्यक्षांसमोर जी सुनावणी पार पडली होती, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर या संदर्भात निर्णय देणार आहेत आणि त्या दृष्टीनं त्या पार्श्वभूमीवर काल जो निकाल आलेला आहे केंद्रीय निवडणूक आयोगाचा त्याचा कुठेतरी संदर्भ घेतला जाऊ शकतो. या राहुल नार्वेकर या निकालाचा सुद्धा संदर्भ घेऊ शकतात आणि पुढे सुद्धा sharad pawar यांच्या अडचणी वाढणार का अशी चिन्ह सध्या दिसू लागली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा जो पक्षाचं नाव आहे राष्ट्रवादी काँग्रेस आणि घड्याळ हे जे चिन्ह आहे ते अजित पवार गटाला गेलं आहे आणि यामुळे हा sharad pawar यांना आता सर्वात मोठा धक्का मानला जातोय. खरं तर जेव्हापासून राष्ट्रवादी फुटली आहे तेव्हापासून sharad pawar गटाला अनेक धक्के बसले जात आहेत आणि त्यातच sharad pawar ज्या पक्षाचे संस्थापक आहेत, ज्या पक्षाचे सर्वेसर्वा त्यांना म्हणून ओळखलं जातं sharad pawar यांना, त्याच पक्षामध्ये आता ही सगळ्यात मोठी खळबळ उडालेली आहे आणि आता sharad pawar यांना हा आणखीन एक मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतं. यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. अजित पवार यांनी ट्विट करून या संदर्भात प्रतिक्रिया दिली की आमच्या वकिलांनी जी बाजू मांडली होती त्या बाजूला ती बाजू ऐकून निवडणूक आयोगानं निर्णय दिलेला आहे, त्याचा आम्ही नम्रपणे या निर्णयाचा स्वीकार करतो, अशी पहिली प्रतिक्रिया अजित पवार यांनी दिली आहे. खरं तर मागच्या वर्षी म्हणजेच जुलैच्या 2023 मध्ये हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला. यावेळी हा पक्ष अजित पवार गटासह काही समर्थक आमदारांनी भाजप आणि शिवसेनेच्या सरकारमध्ये जाऊन शपथ घेतली आणि काही अजित पवार गटातल्या काही आमदारांना मंत्रिपद सुद्धा लगेचच मिळालं. आणि या सगळ्या घटनाक्रमानंतर sharad pawar गटाला वारंवार कुठेतरी अडचणींना सामोरं जावं लागत होतं आणि अशात आता आणखीन एक हा मोठा धक्का sharad pawar गटाला मिळालाय. खरं तर ज्यावेळी हा पक्ष फुटला त्यावेळी बहुसंख्य आमदारांनी अजित पवार यांच्यासोबत जाऊन अजित पवार गटाला त्यांनी साथ दिली, अजित पवार यांच्या या बंडाला पाठिंबा दिला आणि या बहुसंख्य आमदारांचाच संदर्भ घेऊन आता या केंद्रीय निवडणूक आयोगानं सुद्धा निकाल दिलेला आहे. शिवसेना भाजपची जी महायुती यांचं जे सरकार होतं त्यात अजित पवार गट सहभागी झाला आणि त्यानंतर sharad pawar गटानं मात्र आपली भूमिका जी आहे ती कायमच ठाम ठेवली किंवा आपण विरोधी पक्षातच राहू असं एक sharad pawar यांनी भूमिका घेतली होती. आणि अशातच हा जो एक मोठा धक्का जो आहे की पक्षाचा ताबा जो आहे किंवा पक्षाचं नाव चिन्ह हा जो ताबा आहे तो आता अजित पवार गटाला मिळाला. यानंतर सुद्धा शिवसेनेप्रमाणेच आता राष्ट्रवादीत सुद्धा इतर काही घटना घडताना पाहायला मिळतील, मग ते पक्षाचं कार्यालय असेल किंवा पक्षाच्या ज्या काही मालमत्ता असतील या सगळ्यावर आता अजित पवार गट दावा करण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शिवसेनेमध्ये ज्याप्रमाणे घडलं की सुरुवातीला एकनाथ शिंदे आणि त्यांचं बंड जेव्हा झालं तेव्हा शिंदे गटानं पक्ष शिवसेनेच्या शाखांवर किंवा शिवसेनेच्या पक्ष कार्यालयावर ज्याप्रमाणे दावा केला त्याचप्रमाणे आता राष्ट्रवादीतही हा चढउतार पाहायला मिळेल, रस्सीखेच होताना पाहायला मिळेल. ज्याप्रमाणे अजित पवार गट आता पुढच्या भूमिका घेईल त्याच बाबतीत आता sharad pawar गट सुद्धा या सगळ्यावर जोर लावताना पाहायला मिळेल. पक्ष कार्यालय यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे. यामधले काही कार्यालय जे आहेत राज्यातली राष्ट्रवादीची पक्ष कार्यालय, त्यापैकी अनेक पक्ष कार्यालय हे राष्ट्रवादीच्या वेलफेअर असोसिएशनच्या नावे आहे. त्यामुळे आणि मुळात या असोसिएशनचे अध्यक्ष हे स्वतः sharad pawar आहेत. मात्र असं जरी असलं तरी काही पक्ष कार्यालय जे आहे त्याच्यावर अजित पवार गट दावा करू शकतोय असा एक अंदाज व्यक्त केला जातोय. दरम्यान काल जे निकाल लागला आणि केंद्रीय निवडणूक आयोगानं जो निकाल दिला त्यानंतर सर्वत्र अजित पवार गटाच्या समर्थकांनी, कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा केल्याचं पाहायला मिळालं. फटाक्यांची माळ लावून किंवा एकमेकांना पेढे वगैरे भरवून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. त्याचबरोबर मुंबईत ठिकठिकाणी बॅनर सुद्धा लागले. बॅनर वॉर सुरू असल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. ज्याप्रमाणे अजित पवार यांच्या समर्थनार्थ हे बॅनर जे आहेत ते लागले, त्याचप्रमाणे अजित पवार यांच्या विरोधात सुद्धा शरद पवार गटाकडून सुद्धा अशी बॅनरबाजी झाल्याचं पाहायला मिळालं. संपूर्ण मुंबईत अजित पवार यांचे बॅनर लागलेले पाहायला मिळालं आणि राष्ट्रवादीचं जे प्रदेश कार्यालय आहे मुंबईतलं तिथं सुद्धा पदाधिकाऱ्यांनी जल्लोष केल्याचं पाहायला मिळालं. निवडणूक आयोगानं जर राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना दिलंय, त्यामुळे आता अधिकृतरित्या हा जो पक्ष आहे या पक्षाचा ताबा अजित पवार यांना मिळालेला आहे आणि अशा परिस्थितीत आता शरद पवार यांना मात्र अधिकृतरित्या किंवा कोणत्याही बाबतीत आता हे पक्षचिन्ह आणि नाव वापरता येणार नाहीये. शरद पवार यांच्या गटाला आता नवीन पक्ष आणि नावाचा पर्याय द्यावा लागणार आहे आणि त्यासाठीची ही आजचीच वेळ असणार आहे. आज संध्याकाळी 4 वाजेपर्यंत त्यांना ही मुदत देण्यात आली आहे. आज जर का त्यांनी नवीन पक्षाचं नाव किंवा नवीन पक्षचिन्ह सादर केलं नाही तर मात्र आगामी राज्यसभा निवडणुकीमध्ये शरद पवार गटाला बाद केलं जाईल किंवा अपक्ष म्हणून त्यांना जाहीर केलं जाईल. त्यामुळे आज शरद पवार नेमका कोणता निर्णय घेणार पक्षाच्या नावाबाबत आणि चिन्हाबाबत, यामध्ये आता कुठेतरी या निर्णयाकडे शरद पवारांच्या सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे. यामध्ये आता शरद पवार काय विचार करतील, कुठलं नाव घेतील, यामध्ये सुद्धा कुठेतरी चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. या चर्चांपैकी एक चर्चा अशी आहे ती म्हणजे शरद पवार आपल्या पक्षाचं चिन्ह जे आहे ते उगवता सूर्य दाखवतील किंवा उगवता सूर्य पक्षाचा चिन्हाचा स्वीकार करतील असं बोललं जातंय. त्याचबरोबर शिवसेनेमध्ये जसं उद्धव ठाकरे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असं आपल्या पक्षाचं नाव घेतलं. शिवसेना हे जे नाव आहे ते शिंदे गटाला मिळाल्यामुळे उद्धव ठाकरेंनी जसा हा निर्णय घेतला होता तसाच निर्णय आता कुठेतरी शरद पवार सुद्धा घेतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार असा आपल्या पक्षाचं नाव ते ठेवू शकतात किंवा असा विचार सध्या या पक्षामध्ये शरद पवार गटाकडून होतोय अशी चर्चा सुद्धा रंगू लागली आहे. मात्र नवीन चिन्ह किंवा नवीन नाव आता शरद पवारांना शोधावं लागणार आहे आणि त्यासाठी ही आजचीच वेळ आहे. या निर्णयानंतर आता आपण पाहतोय की शरद पवारांनी नवीन नावासाठी त्यांना आयोगाकडे नवी यादी दिली जाणार आहे आणि यात हे प्रामुख्यानं जे उगवता सूर्य असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar या पक्ष नावाचा कुठेतरी विचार केला जाऊ शकतो अशी चर्चा रंगू लागली आहे. यामध्ये नेमकं निर्णय काय असणार ते पाहणं आज महत्त्वाचं असणार आहे. आजच sharad pawar हे जे पक्षचिन्ह आणि नाव जाहीर करण्याची शक्यता आहे. sharad pawar यांच्यासाठी हा जितका मोठा झटका बसलेला आहे, तसाच राष्ट्रवादीच्या जे sharad pawar गटाचे कार्यकर्ते आहेत किंवा जे sharad pawar यांच्यासोबत जे एकनिष्ठ आहेत त्या आमदारांना सुद्धा तितकाच मोठा धक्का बसलेला आहे आणि राज्यभरातून विविध प्रतिक्रिया यावर उमटू लागलेल्या आहेत. या निर्णयानंतर कुठेतरी पुन्हा एकदा sharad pawar यांनी किंवा sharad pawar गटानं कंबर कसल्याचं पाहायला मिळते आणि अशातच आता दिल्लीतल्या वकिलांशी सुद्धा चर्चा सुरू झाली असल्याची माहिती आहे. सर्वोच्च न्यायालयात पुन्हा एकदा sharad pawar गट याचिका दाखल करणार आहे. या संदर्भात सुप्रिया सुळे यांनी सुद्धा माहिती दिली आहे आणि या निवडणूक आयोगाच्या निकालाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी sharad pawar गटाच्या हालचाली सुद्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळते. या सगळ्यावर जसं मी म्हटलं की विविध प्रतिक्रिया येऊ लागल्या, तसं sharad pawar यांच्या कन्या आणि पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. अदृश्य शक्तीचा विजय झाला असं म्हणत त्यांनी एकीकडे भाजपला यावरून, या निकालावरून निशाणा साधल्याचं पाहायला मिळतंय. तसंच सुरुवातीपासून हा पक्ष जो शरद पवारांचा आहे, त्या शरद पवारांनीच राष्ट्रवादी हा पक्ष उभा केला आणि त्यामुळे तुम्ही ज्यांनी घर बांधलं त्याच वडिलांना तुम्ही घराबाहेर काढलं असं म्हणत त्यांनी सुप्रिया सुळेंनी अजित पवार यांच्यावर टीका केल्याचं पाहायला मिळतंय. शून्यातून सुरू केलेला पक्ष आता sharad pawar यांच्याकडून काढून घेतला जातोय अशी घणाघाती टीका जी आहे ती सुप्रिया सुळे यांनी केली आहे. त्याचबरोबर sharad pawar गटाचेच आमदार रोहित पवार यांनी सुद्धा या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली आहे. जखमी वाघ हा अत्यंत घातक असतो अशी सूचक प्रतिक्रिया यावेळी रोहित पवार यांनी दिली आहे. नेमकं काय म्हणाले रोहित पवार, पाहूयात.
ती सोपी आहे. लोकात जाणार, लोकांना विश्वासात घेऊन लढणार, कार्यकर्ते आपल्या बाजूला आहेत, आपल्या बरोबर आहेत, पदाधिकारी आहेत, जनता आपल्या बरोबर आहे. जे काय चाललंय ते लोकांना आवडत नाही. लोकांचं मत आहे की आमच्याबद्दलचे विषय आज सत्तेत असणारे कुणीही मांडत नाहीत, त्याच्यावर कुणी चर्चा करत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ही जी महाशक्ती आहे ती फक्त स्वहितासाठी आणि सत्तेत येण्यासाठी स्वतःच्या शक्तीचा वापर करतात, पण लोकांच्या हितासाठी केला जात नाही. तर लोक हे विचाराबरोबर आहेत, साहेबांबरोबर आहेत आणि आता लोकात जाऊन लोकांना विश्वासात घेऊन आम्ही लढणार.
ajit pawar गटाकडून कार्यालय जे आहे तर ते ताब्यात घेण्याची शक्यता व्यक्त होत आहे. कसं बघता किंवा कसं पद्धती, कारण निधी देखील जो आहे पक्षाजवळचा तो देखील त्यावर दावा करण्याची शक्यता आहे.
आता ते काही करू शकतात. शेवटी ज्या व्यक्तीने म्हणजे पवार साहेबांनी लोकांना विश्वासात घेऊन जी पार्टी काढली त्या पार्टीचाच कब्जा असंवैधानिक पद्धतीने आता जे नेते ज्यांना साहेबांनी मोठं केलं त्या नेत्यांनीच तो कब्जा घेतलेला आहे. त्यामुळे साहेबांचा विचार त्यांनी केला नाही, पार्टीचा विचार केला नाही, कुटुंबाचा विचार केला नाही, तो ऑफिसचा विचार करतील का हा प्रश्न नक्कीच आहे. शेवटी ज्या व्यक्तीने घर बांधलं त्या घरामध्ये बाहेरून येऊन तुम्ही त्याच्यावरच कब्जा घेत असाल आणि सातबारा एखाद्या व्यक्तीच्या नावाली असेल आणि तो सातबारा तुम्ही दबाव तंत्राचा वापर करून अधिकाऱ्यांना सांगून तुमच्या नावाली जर करत राहाल तर आम्हाला कोर्टात जाऊन न्याय मिळणं असं अपेक्षित आहे. आम्ही लढणार, जे काय तुम्हाला घ्यायचं आहे तुम्ही घ्या, पण लोकांच्या भावना, लोकांचं मत हे तुम्ही घेऊ शकत नाही, कारण का आज या देशामध्ये लोकशाही आहे.
पक्ष चिन्ह आणि नाव अजित पवार यांच्याकडे गेल्यानंतर रोहित पवार यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे आणि आता sharad pawar यांच्याकडून जो कोणता नवीन निर्णय येईल पक्ष चिन्ह आणि नावाबाबत ते पक्षचिन्ह आणि नाव घेऊनच आम्ही आता पुढे तयारीला लागू असा विश्वास सुद्धा यावेळी रोहित पवार यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान काल केंद्रीय निवडणूक आयोगानं हा जो निकाल दिला त्यामध्ये या निकालपत्रात नेमकं काय म्हटलंय ते सुद्धा पाहूयात. या निवडणूक आयोगानं हा जो निकाल दिला त्यामध्ये असं म्हणण्यात आलंय की अजित पवारांकडचा हा जो पक्ष आहे तोच खरा पक्ष आहे. या पक्षांतर्गत, राष्ट्रवादी पक्षांतर्गत अंतर्गत निवडणुका झालेल्या नाहीत अशी एक प्रमुख टिप्पणी सुद्धा या निकालामध्ये केंद्रीय निवडणूक आयोगानं केली आहे. त्याचबरोबर पक्ष आणि चिन्ह आता अजित पवारच वापरतील असं सुद्धा निवडणूक आयोगानं म्हटलं. तसंच 2 खासदार हे अजित पवार गटाच्या बाजूनं आहेत, तर 5 आमदारांनी यामध्ये दोन्ही बाजूंनी पत्र दिलेलं आहे. म्हणजे sharad pawar आणि अजित पवार या दोन्ही बाजूंनी हे पत्र दिलेलं आहे. खरं तर अजित पवार गटाकडून केंद्रीय निवडणूक आयोगामध्ये 41 आमदारांनी पत्र सादर केलं होतं, जे अजित पवारांच्या बाजूनं दिलं होतं. तर शरद पवार गटाकडून 15 आमदार आहेत. शरद पवारांना 15 आमदारांचं समर्थन आहे आणि या 15 आमदारांनी सुद्धा शरद पवारांच्या बाजूनं प्रतिज्ञापत्र दिलं होतं. केंद्रीय निवडणूक आयोगात ही पत्र जी आहे ती सादर करण्यात आली होती. मात्र त्यापैकी 5 आमदारांनी दोन्ही बाजूंनी पत्र दिलेलं आहे, हे विशेष आहे. त्याचबरोबर 7 फेब्रुवारीपर्यंत म्हणजेच आजपर्यंत आता पक्षाचं नाव आणि चिन्ह सुचवावं अशा सूचना सुद्धा यावेळी sharad pawar गटाला देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे आज sharad pawar या पक्षचिन्ह आणि नावाबाबत नेमका काय निर्णय घेतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. खरं तर या मध्ये इतरही काही पर्यायांचा विचार केला जाऊ शकतो अशीही एक चर्चा आहे. मात्र sharad pawar यामध्ये कुठला चिन्ह निवडतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी सुद्धा हा निकाल आल्यानंतर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. जयंत पाटलांनी नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
निर्णय आलेला आहे.
पवार साहेबांनी स्थापन केलेला हा पक्ष आहे. पवार साहेबांनी महाराष्ट्रात आणि देशामध्ये ह्या पक्षाचा विस्तार केला. 28 राज्यात हा पक्ष आहे, त्यातल्या 23 राज्याच्या अध्यक्षांनी त्यांना पाठिंबा दिला. असं असतानाही हा निर्णय फक्त महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या सदस्य जास्त एका बाजूला गेले म्हणून घेण्यात आलेला आहे. शिवसेनेच्या बाबतीत जो निर्णय सुभाष देसाईंच्या केसमध्ये लागला त्यात supreme court आने हे सांगितलेलं आहे की या कोणत्याही पक्षाचे विधिमंडळाचे सदस्य कुठे गेले म्हणजे त्यांच्या मागून पक्ष जाणं आवश्यक नाही. आम्ही यावेळी काडर सगळं पवारसाहेबांच्या कार्यकर्त्यांचं जे पदाधिकारी आहेत ते पवारसाहेबांच्या बरोबर आहेत हे दाखवून देखील हा निर्णय झालेला आहे. आम्ही या निर्णयाच्या बाबतीत सर्वोच्च न्यायालयात जाऊन दाद मागू आणि लवकरच आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाऊ.
साहेब, निकाल अपेक्षित होता का आणि याच्या पुढचं पक्षाचं चिन्ह काय असणार आहे?
हा निकाल अनपेक्षित होता, कारण आमचे वकिलांनी जे आर्ग्युमेंट केले ते अतिशय उत्तम होते. त्याला समोरच्या बाजूने कोणतंही काउंटर आर्ग्युमेंट विशेष झालेलं नव्हतं. तरी देखील असा निकाल होतो हा सरासर अन्याय आहे, शरद पवार साहेबांच्यावर अन्याय आहे आणि त्यामुळं याच्यावर आम्ही supreme court आत जाऊ. आम्हाला अपेक्षा आहे की supreme court या सगळ्याचा आढावा घेईल आणि लवकरात लवकर लोकसभेच्या निवडणुका जाहीर होण्याच्या आधी supreme court याच्या बाबतीत न्याय करेल अशी आमची अपेक्षा आहे. ठीक आहे आता.
दरम्यान केंद्रीय निवडणूक आयोगाच्या या निर्णयानंतर आता शरद पवार गटाला इतरही काही अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. या दोन्ही गटामध्ये आता इतरही अनेक मुद्द्यांवरून वाद पाहायला मिळू शकतात. जसं की मी सुरुवातीला म्हणाले, राष्ट्रवादीच्या पक्ष कार्यालयावरून सुद्धा हा वाद आपल्याला होताना पाहायला मिळू शकतो, कारण ज्याप्रमाणे शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बाजूनच केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल दिला होता. पक्षाचं चिन्ह आणि नाव, शिवसेना नाव आणि धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आलं होतं. अगदी त्याचप्रमाणे आता शरद पवारांसोबत सुद्धा, शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत सुद्धा अशाच घटना घडताना पाहायला मिळतात आणि यावेळी सुद्धा अजित पवार गटालाच पक्षचिन्ह आणि नाव दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता इतर अनेक मुद्द्यांवर सुद्धा या शरद पवार गटात आणि अजित पवार गटात वाद होताना पाहायला मिळू शकतात. यामध्ये प्रामुख्यानं राज्यातले जे राष्ट्रवादीचे पक्ष कार्यालय आहे त्याचा प्रश्न ओढावलेला आहे आणि यामध्ये हे जे कार्यालय आहे ते आपल्या ताब्यात घेण्यासाठी शरद पवार गटासोबतच अजित पवार गट सुद्धा यामध्ये जोर लावू शकतोय. त्याचबरोबर हा जो निर्णय आहे तो खरं तर लोकसभा निवडणुका ज्या येऊ लागल्या आहेत, काही दिवसांनी लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरच हा जो केंद्रीय निवडणूक आयोगानं निकाल दिलाय, त्यामुळे आता कायदेशीर लढाई जी आहे या विरोधात खरं तर शरद पवार गटानं आम्ही supreme court आत जाणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. मात्र आता निवडणुकांचा काळ पाहता राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाकडे मात्र अत्यंत कमी वेळ आहे ही कायदेशीर लढाई लढण्यासाठी. त्यामुळे शरद पवार गटाला याखेरीज आपण पाहतोय की चिन्ह आणि पक्षाच्या नावासाठी सुद्धा लढायचं आहे. नवीन नाव सुचवून आपल्याला त्या नावाचा प्रचार करायचा आहे आणि यासाठीचा जो वेळ आहे तो अत्यंत कमी आहे. त्यामुळे शरद पवार गटाची पुढची भूमिका नेमकी काय असणार, पुढची रणनीती कशी असणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. तसंच शरद पवार गटाची आता शरद पवार गटानं सुद्धा कंबर कसायला सुरुवात केलेली आहे. दिल्लीत वकिलांशी चर्चा सुरू झालेल्या आहेत आणि आता या कमी कालावधीत शरद पवार गट बाजी मारणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे.